हे मोदी सरकार जेव्हापासून आलं आहे, आमचा हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरी विचारांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा कधी दिल्ली पुढं झुकला नाही, पण आज शिंदे सरकारने, इथले देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राचे एवढे तुकडे करून, एवढे पक्ष फोडून आज त्यांना दिल्लीसमोर झुकवलं आहे महाराष्ट्राला. या ठिकाणच्या जेवढ्या पण इंडस्ट्री होत्या, जेवढ्या कंपन्या होत्या, त्या सर्व कंपनी गुजरातला घेऊन गेलेल्या आहेत. आम्ही मराठी मुलांनी काय करायचं? आज आम्ही मराठी माणसांसाठी उद्योग कुठे आहे, रोजगार कुठे आहे? आज सामान्यातला सामान्य शेतकऱ्याचा मुलगा कष्ट करतो, त्याचा वडील, आणि परीक्षा फी भरतो स्पर्धा परीक्षेची, आणि पेपर देऊन आल्यानंतर समजतं की तो पेपरच फुटला आहे. त्या शेतकऱ्याने काय करायचं? लहानपणापासून त्याच्या मुलावरती खर्च करायचा, आपला सर्व पैसा त्याच्या शिक्षणासाठी खर्च करायचा, ह्या आशेवरती बसायचं की त्याचा मुलगा आज ना उद्या अधिकारी बनेल, ह्या उमेदीवरती. आणि वरती बसलेले सरकारचे काय दलाल आहेत ते लोक पेपर फोडतात आणि आपल्या नातेवाईकांना देतात. हे कितपत योग्य आहे? ह्याच्यावरती महाराष्ट्रातली जनता यांना आताच्या लोकसभेच्या इलेक्शनला नक्की उत्तर देईल आणि मोदी सरकार झोला घेऊन पुन्हा जाणार आहेत हिमाचल प्रदेशला. नंतर ते इथं दिसणार नाहीत. ज्यांनी ज्यांनी पक्ष फोडून दुसऱ्या पार्टीमध्ये गेलेले आहेत, घोटाळे करून गेलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला नंतर न बेडकासारखे उड्या मारल्यासारखे तुम्हाला दिसतील. इकडून तिकडे जनता यांना धडा शिकवणार आहे की मी असा नेता निवडणार आहे की जो शिकलेला आहे, जो सामान्य लोकांचे प्रश्न समजून घेईल. स्कूल कॉलेजेस ह्याच्यामध्ये वॅकन्सीज कमी आहेत, त्याच्यासाठी नवीन काहीतरी धोरण बांधेल. आज पाण्याचा प्रश्न आहे, भरपूर ठिकाणी दुष्काळजन्य परिस्थिती आहे, त्या दुष्काळावरती बोलेल. महागाई असेल, बेरोजगारी असेल, महिलांसाठी संरक्षणासाठी त्यांनी काय केलेलं आहे. आज जो तो व्यक्ती महिलांवरती अत्याचार करतोय, बी जे पीमध्ये जातोय आणि शुद्ध होतोय. मी कदापि माझा वोट बी जे पीला देणार नाही. मी बी जे पी विरोधात मतदान करेल. माझं जे मत आहे, मी ठरवलेलं आहे, माझं मत हे गद्दारांना नाही देणार, पक्ष तोड्याला नाही देणार अजिबात. माझं जे मत आहे ते सत्याच्या पाठीमागे सध्याला उभे असलेले आणि आपल्या महाराष्ट्राला कधीही दिल्लीसमोर न झुकू देणारे त्या पक्षाचे जे नेते आहेत rajanvichare साहेब, माझं मत हे असेल यावेळेस मशालीला.